सुखामागे धावता धावता विवेक पडला गहाण, सुखामागे धावता धावता विवेक पडला गहाण, पाण्यामध्ये राहूनही भागत नाही मानवाची तहान, पाण्यामध्ये राहूनही भागत नाही मानवाची तहान. नमस्कार. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेत मी कुमारी Saichha रवींद्र Sinnarkar, इयत्ता 7वी, शाळेचे नाव गोरक्षनाथ माध्यमिक विद्यालय खोकर. मी विषय मांडते दैनंदिन जीवनातील विज्ञान. विज्ञान म्हणजेच V plus ज्ञान, ज्याच्यात श्रद्धा आहे, अंधश्रद्धा नाही. तर अनेक लोक असे विचारतात, माणसाचा विज्ञानाचा काय संबंध? तर हे लक्षात ठेवा, जेव्हा माणूस जन्माला येतो तेव्हा घेतलेला पहिला श्वास हा ऑक्सिजनचा असतो आणि जेव्हा माणूस मरतो तेव्हा त्याला अग्निडाग दिला जातो, तेव्हा राहिलेली जी शिल्लक राख असते ती सुद्धा कार्बनची असते. इथून विज्ञान सुरू होतं. तुम्ही सकाळी लवकर उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत तुमच्यासोबत विज्ञान असते. तुम्ही उठले की टूथपेस्ट, इतर रासायनिक पदार्थांचा वापर करतात, ते सुद्धा विज्ञान आहे. तुम्ही जेवता हे विज्ञान आहे, तुम्ही ऐकता हे विज्ञान आहे, तुम्ही बोलता हे विज्ञान आहे, तुम्ही पळता हे विज्ञान आहे आणि मी बोलते हे सुद्धा विज्ञानच आहे. तर मी तुम्हाला काही विज्ञानाचे असे शोध सांगते की ज्यावरून हे कळते, एखाद्या गोष्टीच्या मुळाशी जाऊन जर आपण विचार केला तर नक्कीच शोध लागला पाहिजे. उदाहरण नंबर 1, एक इयत्ता 10वीची मुलगी होती. एक इयत्ता 10वीची मुलगी होती, तिला शाळेत प्रोजेक्ट दिला गेला. तर 10वीची मुलगी असल्यामुळे ती शाळेतून घरी आल्यावर लगेचच प्रोजेक्ट बनवायला सुरुवात केली. ती प्रोजेक्ट बनवत असताना प्रोजेक्ट पॅक करण्यासाठी ती स्टॅपनरची विना वापरत असत. त्या स्टॅपनरची विना वापरता वापरता त्यातील पिना संपल्या. अशा वेळेस प्रत्येकाची चिडचिडच होती. तिची ही चिडचिड झाली, पण तिनं या चिडचिडीतून बाहेर पडली आणि त्याच्या मुळाशी जाऊन विचार केला की काय करावं. तर तिच्या डोक्यात एक विचार सुचला आणि खरंच टाळ्या वाजवल्या पाहिजे त्या मुलीसाठी. तिने काय केलं की स्टॅपलरच्या पिनाचा जो बंच असतो त्या बंचच्या शेवटच्या 4 ते 5 पिनांना नेल पॉलिशचा कलर दिला व ते पिना पुन्हा स्टॅपनरमध्ये घालून दिला. ज्यावेळेस ती स्टॅपनर वापरायला लागली, ज्यावेळेस स्टॅपनरमधून स्टॅपनरच्या नेलपेंटच्या रंगाची पिन बाहेर पडायची ती लगेच समजून घ्यायची, आता स्टॅपनरमधल्या पिना संपल्या आहेत आणि मला त्याच्यात पुन्हा पिना टाकायच्या आहेत. हा शोध जेव्हा तेव्हाचे राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांना कळाला, त्या क्षणी त्या मुलीला सन्मानित करण्यात आलं. त्यावेळेसचे राष्ट्रपती, the missile man of the India, एक वर्तमानपत्र विकणाऱ्या एका छोट्याशा घरातील तो मुलगा, ते राष्ट्रपती, त्यांनी तिला सन्मानित केलं. दुसरं उदाहरण, एक भारतातीलच 8वीचा मुलगा होता. सर्वांच्या घरी गॅस सिलेंडर किंवा शेगडी असतेच. तर त्या मुलांनी हे नोटीस केलं की माझी आई, बहीण, आत्या, मावशी ह्या गॅसवर स्वयंपाक करतायत. पण मग गॅसवर स्वयंपाक करत असताना त्यांनी जर फॅन चालू केला तर गॅस विझण्याची, शेगडी विझण्याची शक्यता असते. म्हणून त्यांनी काय केलं की जे गॅसमधला जो रेग्युलेटर असतो त्यामध्ये एक छोटासा गॅप असतो, तो गॅप कापला आणि फोर व्हीलर गाडीमधील म्हणजेच चारचाकी गाडीमधील फॅनचा जो भाग आहे त्याला फ्लॅप असं म्हणतात, तो फ्लॅप तिथे बसवून दिला. एक छोटासा पंखा तयार केला आणि तो गॅसच्या मागच्या बाजूने बसवून दिला. तो गॅसच्या मागून बसवून दिल्यामुळं त्यातून हवा सुटली. आई वरती असेल तर फ्लॅप वर करायचा, आई इकडे असेल तर फ्लॅप तिकडे इकडे करायचा, आई तिकडे असेल तर फ्लॅप तिकडे करायचा, आई खाली असेल तर फ्लॅप खाली करायचा. असा शोध तो त्या मुलाने लावला. हा शोध जेव्हा आदरणीय नरेंद्र मोदीजींना कळाला तर त्यांनी त्या मुलाला सन्मानित केलं. त्यावेळेस एक कंपनीवाला त्या मुलाकडे आला की बाळा, मी तुला लाखो करोडो हजारो रुपये देतो, तू मला हा प्रोजेक्ट विकतोस का? तो म्हणे मी विचारात देण आहे. त्यांनी खूप वेळा विचारले पण तो म्हणाला मी विचारात देण आहे. यावरून असे समजते की आपण एखाद्या गोष्टीच्या मुळाशी जाऊन जर आपण विचार केला तर नक्कीच विज्ञानाचा शोध लागला पाहिजे, नक्कीच विज्ञानाचा शोध लागला पाहिजे. APJ Abdul Kalam यांच्या अग्नी हा प्रकल्प यशस्वीरित्या पार पडला नाही, पण त्यांनी त्याच गोष्टीच्या मुळाशी जाऊन विचार केला तर 22 मे 1989 रोजी हा प्रकल्प एकदम स्थिरपणे चांगल्या रीतीने पार पडला. प्रश्न कितीही गहन असो उत्तर देते विज्ञान, प्रश्न कितीही गहन असो उत्तर देते विज्ञान, तर्काच्याही सुगंधाचे उत्तर देते विज्ञान, तर्काच्याही सुगंधाचे उत्तर देते विज्ञान. तुमच्या आमच्या आशेसोबत राहू शकते विज्ञान, तुमच्या आमच्या आशेसोबत राहू शकते विज्ञान, अंधश्रद्धेच्या पलीकडे पाहू शकते विज्ञान, अंधश्रद्धेच्या पलीकडे पाहू शकते विज्ञान. त्यावेळेस विज्ञान तंत्रज्ञानाचे सचिव त्यांच्या असं डोक्यात आलं की आपण विज्ञान दिन साजरा केला पाहिजे, सर्वसामान्य लोकांना विज्ञानाचे महत्त्व कळावे, त्यांनी विज्ञानाचा लाभ घ्यावा. तरुण पिढीला विज्ञानाकडे आकर्षित करण्यासाठी विज्ञान दिन साजरी करण्याचं 28 फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिन साजरी करण्याचा ठरवलं. त्यांनी 28 फेब्रुवारी रोजी त्यांनी एक विकिरणाचा शोध लावला. ते विकिरणाच्या शोधामुळे त्यांना अनेक पुरस्कार भेटले व त्यांनी हा 28 फेब्रुवारी हा दिवस त्यांनी विज्ञान दिन साजरी करण्याचे ठरवले व तो अंमलातही आणला. त्यापासून 28 फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यात आलं. जाता जाता एवढेच म्हणेल, विज्ञानाचा वापर करा, अतिवापर नाही. विज्ञानाचा वापर करा, अतिवापर नाही. विज्ञान दृष्टिकोनातून विचार करा तरच हा दिवस साजरी करण्याचे सामर्थ्य होईल. विज्ञान दृष्टिकोनातून विचार करा तरच हा दिवस साजरी करण्याचे सामर्थ्य होईल. धन्यवाद.